एक ते आईसोबत आई आहे ना दवाखान्यात.
आई सिरियस आहे ना?
दोन महाराजाला दोन बायका, त्याच्यापैकी एक मोठ्या व्यक्तीच्या जागावर ऑन the spot गेला.
त्या महाराजाची म्हणजे ते ऑटोमधून उतरले आणि समोरून एक नाही, ऑटोच्या समोरून इकडे येऊ लागले. ऑटोच्या पाठीमागे
त्याला हात दोन्ही दोन्ही अशा हाताला लई धक्का लागला नाही, कडेला झाला मग ते येऊन पडले एकदम डोक्यावर.
सिमेंट रोडवर पडले मग.
आमचं एकच घर आहे.
एकच घर आहे.
ते पाहून ते आपले ते अत्री महाराज होते, त्याचा मुलगा पोलीसवाला आहे दत्ता पाहुण्याचे.
वाईला आहे, जानापूरला आहे, आपले गिरला आपले बाहेर कुठला यांचा आता आधार नाही. बाकी देवपूजा तिथे मंदिरावर जाऊन जे काय व्यवसाय, फूल पाण्याचा व्यवसाय करतात,
एक लेडीज पुन्हा दवाखान्यातच आहे.
उदरनिर्वाह आहे.
सगळं पूजा पाठावरच आहे. भिक्षुक. यांना हे कळाल्यामुळं परिस्थिती सगळी आम्ही सांगितली, सगळी असं असं आहे म्हणून. मग आम्ही ठीक आहे म्हणे, आपण त्यांना
कालच येणार होती पण बाहेर होती, मला फोन आला होता.
मदतीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला एकावन्न हजार रुपयाची मदत ते करणार आहेत तुम्हाला या ठिकाणी.
आता झालेली घटना ही महाराज
येऊ हा हो
पण एक या दुःखातून आपल्याला बी आता सावरणं गरजेचं आहे आणि एक सहानुभूती म्हणून आपल्याला
त्या दुःखामध्ये
फुलाची पाकळी
हा, हातभार.
नाही, मी तुमचं आयुष्यभर ऋणी राहील साहेब.
नाही, तुम्ही आल्या हेच म्हणजे कसं परिस्थितीच आमची तसं सध्याच्याला तशी झालेली आहे आणि हे काही इतकी सिरियस आहे ती पण अजून म्हणजे काहीच येत नाही, त्याच्यात सावरलं नाही.
अजूनही मदत करतात त्या.
नाही, बघितलं मी तुम्ही सकाळी गेलेले.
काल सिटी स्कॅन वगैरे केले
सिटी स्कॅन झाले, अजून एक रिपोर्ट राहिला.
तिथे मी तुम्हाला त्या डीनचा नंबर काढून देतो.
आणि एकदम अं, तिच्या बाजूलाच होती ती.
थोडंसं पाटील तिथल्याविषयी थोडं सरकारी दवाखान्याविषयी
लागलं की त्यांचा हात पीत काही असेल ते असं झालेलं.
डोक्याला मारला फोटो आहे ना एकदा
डोसक्याला, कमरेला, कमरेला कमरेला, छातीला आता घाण, कोणी नाही, लाईटची सुविधा नाही, कोणी कार्यकर्ता किंवा माणूस, शासकीय कर्मचारी कोणी कोणाची विचार, माणसाची गैरसोय.
सांत्वन करायला दुःखामधून तुम्हाला बी सावरणं गरजेचं आहे आता आणि एक आर्थिक मदत म्हणून तुम्हाला जितक्या लवकर तुम्ही आता उठताल तेवढं तुमच्यासाठी आहे.
ठीक आहे.
हे आता साहेबाची फक्त मुलगी आपल्या भोकर मतदारसंघातून उभी राहणार आहेत आता एक इच्छा आहे, मागणी आहे, डिमांड. आणि आपले आतापर्यंत त्यांनी खूप गरीब अशा कुटुंबाला याला सहकार्य केलेलं आहे.
ते नशिबाला पण आज
ते आज फक्त तुम्हाला दुःखामध्ये सावरण्यासाठी आली.
बारकू.
असं राम करे मागं मागं करायचं.
एक मिनिट, असं थोडं लांब व्हा.
या ठिकाणी दादाराव ढगे यांच्यामार्फत अ, पिंपळगाव येथील गिरी कुटुंबियांना पन्नास हजाराची आर्थिक मदत देण्यात येत आहे.
ठीक.
घटना आपल्याला सांगून झाली. अचानक झालेली घटना आहे.
सावरा आता लवकर.
हा, बस एवढं.
त्याची काळजी घ्या.
संग्रामगिरी, राहणार महादेव पिंपळगाव. काल सत्यगणपती इथे कार्यक्रम असताना माझी आई व माझी छोटी आई हे कार्यक्रमाला आले होते. कार्यक्रम आटपल्यानंतर महादेव पिंपळगाव येथे एका ट्रकनं माझ्या आईला डॅस मारला. एक आई जागेवर गेली आणि एक आई दवाखान्यात अत्यंत सिरियस आहे. आम्ही हे दुःखाच्या डोंगरामध्ये अत्यंत कोसळलेले आहोत आणि ढगे साहेब यांना माहिती कुठून लागली आणि आमच्या इथले काही कार्यकर्ते संतोष भाऊ, कैलास कल्याणकर, सदाशिव भाऊ असे हे गावातले काही प्रतिष्ठित चांगले माणसं, आमचे अ, युन हे काय नाव वाळू ते आपले प्रमोद भाऊ यांनी दवाखान्यात येऊन छोट्या आईची चौकशी केली आणि ढगे पाटलांनी आम्हाला दुःखातून सावरण्यासाठी तात्काळ येऊन सात्वन केले आणि आम्हाला आर्थिक रूपातसुद्धा एकावन्न हजाराची मदत केली आणि इथून पुढे दवाखान्यातसुद्धा चौकशी करून त्या आईचे सुद्धा विलाजासाठी मर्याद प्रयत्न करतो म्हणलेत. आम्ही आमचं पूर्ण परिवार त्याचा आयुष्यभर ऋणी राहील.
आपण पिंपळ गावामध्ये सात्वण करण्यासाठी.